मित्रांनो, ह्या देवीबद्दल थोडक्यात सांगतो. जर आपला काही एखादी वस्तू हरवली आणि ती सापडत नसेल तर ह्या देवीला गाऱ्हाणं घातलं तर ती वस्तू सापडते. मित्रांनो, आज मी आलो आहे गिलाई देवी मंदिर. हे मंदिर सफाल्यामध्ये आहे. सफाल्यामध्ये नावझे गाव आहे, त्या गावामध्ये हे मंदिर आहे. आपल्याला इथे यायचं असेल तर इकडची माहिती मी कसं यायचं ते तुम्हाला पुढे सांगतो व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, आज मी जात आहे गैलाई देवी जी सफाल्यामध्ये आहे, नावझे गाव आहे, इथे देवस्थानाला भेट द्यायला. कारण ह्या मंदिराबद्दल भरपूर ऐकलं होतं ज्या आपल्या वस्तू हरवतात त्या कधी सापडत नाही, तर इथे गेल्यानंतर ह्या देवीला जर आपण गाऱ्हाणं घातलं तर त्या वस्तू सापडतात. मित्रांनो, माझा एक अनुभव तुम्हाला शेअर करतो आहे. माझा भाचा आहे, त्याचे डॉक्युमेंट्स हरवले होते. आम्ही भरपूर शोधले, ते भेटत नव्हते. नंतर मी त्या गैलाई देवी आहे सफाला येथे नावझे गावात, तिथे गेलो, तिथे देवीला गाऱ्हाणं घातलं आणि 3 ते 4 दिवसात ते डॉक्युमेंट्स सापडले. म्हणून आज त्या देवीला पुन्हा भेटण्यासाठी जातो आहे. ते मंदिर आणि तिकडे ते देवी, तर गाव, हे सर्व तुम्हाला माहिती आहे व्हिडिओमध्ये दाखवतो. म्हणून मित्रांनो, आज आम्ही निघालो आहे गैलाई देवी Safale नावझे गाव येथे. मित्रांनो, माझा प्रवास विरार ते सफाले होता. सर्वप्रथम आपल्याला अहमदाबाद हायवेला यावे लागेल. त्या हायवेला पुढे वराई फाटा करून स्टॉप येईल, तेथून आपण लेफ्ट मारा. मित्रांनो, वराई फाटा ते नावझे गाव हा रस्ता चांगल्यापैकी आहे. ह्या रस्त्याने पुढे गेल्यावर आपल्याला एक ब्रिज दिसेल, तो ब्रिज क्रॉस करून पुढे जावे. थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला नावझे गावाचा बोर्ड दिसेल, तेथून राईट घ्यावा. मित्रांनो, हा नावझे गावाचा स्टॉप आहे. येथून नावझे गाव हे 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. गैलाई देवी मंदिर हे गावाच्या बाहेर आहे, त्यामुळे आपल्याला ह्या नावझे गावातून प्रवेश करावा लागतो. मित्रांनो, आपल्याला जर आई गैलाई देवी नावझे ह्या देवीबद्दल जर अजून कथा व्हिडिओ बघायच्या असतील तर मी दिलेल्या insta IDवर आपण चेक करू शकता, कारण इथे बऱ्याच लोकांनी आपला अनुभव शेअर केलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी Ankush patil, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी आलो आहे गिलाई मंदिर. हे मंदिर सफाल्यामध्ये आहे, नावझे गाव.
माझ्या मागे तुम्ही बघत असाल हे मंदिर नावझे गावात आहे आणि जवळचं स्टेशन हे सफाळे करून आहे. आणि इथे कसं यायचं याची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला पुढे देतो व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी आपण देवीचं दर्शन घेऊया.
मित्रांनो, आपल्याला जर आई गैलाई देवीची कथा बघायची असेल तर आपण YouTube चॅनलवर आई गैलाई देवी नावझे हे टाईप करा.
तर मला माहीत नव्हतं ते मंदिर मूल आहे की हे मंदिर मूल आहे, पण आता जे हे काका भेटले, हे काका म्हणाले की हे जे मंदिर आहे हे मूल देवस्थान आहे गिलाई देवीचं. हे मंदिर इथून म्हणजे हटू शकत नाही, त्यामुळे इथेच बांधण्यात आलेलं आहे आणि हे मंदिर दुसरं नंतर बांधण्यात आलेलं आहे गिलाई देवीचं.
मित्रांनो, मी दिलेल्या इन्स्टा IDमध्ये आपण जर व्हिडिओ रील्स चेक केले तर आपल्याला बरेच लोकांचे अनुभव माहिती पडतील.
हे देवीचं मंदिर आहे ना, ही देवी इथून उठतच नाही म्हणून ती नवीन देवी आणली, बसवली आम्ही आणि ही इथेच आहे म्हणून छोटंसं मंदिर बांधलं आहे आणि ही राहते इकडे. आपलं नवस असेल काय असेल तिकडे बोला. चैत्र महिन्याच्या पंचमीला आपल्याकडे यात्रा असते, ते 3 दिवस भंडार असतो. हां, त्या दिवशी तुम्हाला काय वाटेल त्या दिवशी यायचं, किंवा दर मंगळवारी संध्याकाळी 7:30ला आरती असते, त्या आरतीसाठी या. हां, काय तुम्हाला प्रसाद द्यायचा, काय कोणी कबूल केलं तर हां तो प्रसाद बिसाद द्या. पहिला माता चोरांनी चोरून नेलेली, पण त्या भुंगे पाठी लावले त्याच्या आणि ती शेवट इथून गेलीच नाही, परत आली. ते टोफे फुटले त्यांचे, जे चोर आलेले त्यांचे.
अच्छा.
हां, फार पूर्वीच्या काळाची गोष्ट ते बघ, हे बघा काय तू घे ना ते.
इथे एक बॅनर लिहिलेला आहे, त्याच्यावर ID दिलेली आहे. ह्या IDवरून आपण देवीच्या कथा जाणून घेऊ शकता.
मित्रांनो, तुम्हाला जर इथे यायचं असेल तर जवळचं स्टेशन आहे सफाले आहे. सफाले जर उतरले तुम्ही तर टमटमवाला किंवा बस सुविधा आहे, त्यांना एवढं सांगा की आम्हाला नावझे गावात जायचं आहे, गिलाई देवी मंदिर. हे गिलाई देवी मंदिर हे भरपूर प्रख्यात आहे, इथे कोणाला पण विचारा, ते तुम्हाला इथे बरोबर सोडतील.
मित्रांनो, ह्या मंदिरात गणपती बाप्पाची मूर्ती आहे, तसेच मारुतीरायांची ही मूर्ती आहे आणि त्यांच्या बाजूला श्री कालभैरव यांची ही मूर्ती आहे.
जर आपल्याकडे कार किंवा बाईक असेल तर आपण अहमदाबाद हायवे आहे तिथून येऊ शकता. मॅप ऑन केला तर तुम्ही इथे बरोबर पोहोचू शकता. मी पण मॅपवर इथे आलेलो आहे. मित्रांनो, ही देवी आहे नावझे गावातील जी गिलाई देवी आहे ती. मित्रांनो, ह्या मंदिरात चैत्र पंचमीला एप्रिल महिन्यात यात्रा असते. आपल्याला कधी यायचं असेल तर भंडारा पण इथे असतो, आपण इथे येऊ शकता.
भंडारा असतो
ह्या मंदिराच्या बाजूलाच शाला पण आहे, हे बघा. मित्रांनो, अजून एक सांगायचं म्हणजे हे जे ठिकाण आहे सफाळ्यामध्ये आहे आणि आपल्याला जर इथे यायचं असेल तर आपण येऊ शकता. अजून गोष्ट म्हणजे इथे गिलाईदेवी मंदिर तर आहेच, पण याच्या थोडं जर पुढे गेले तर एक तांदूळवाडी किल्ला पण आहे, तर तुमचा तो ट्रेक पण होऊ शकतो. दुसरी गोष्ट तिथे बाजूला धबधबा पण आहे तांदूळवाडी, तो पण तुमचा बघून होऊ शकतो. एका दिवसात तुमचे 3 ठिकाण बघून होतील. तर जर आपल्याला यायचं असेल तर आपण इथे येऊ शकता. मित्रांनो, माझं हे गिलाईदेवी मंदिर बघून झालेलं आहे. आता मी निघतोय. मग तुम्ही कधी येता या मंदिराला भेट द्यायला? नक्की या, मंदिर आपल्या जवळच आहे.